कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये अपेक्षेप्रमाणे यंदाही राडा झालाय. सत्ताधारी आणि विरोधक पुन्हा एकदा आमने सामने आले आणि गोकुळच्या सभेमध्ये आखाडा रंगल्याचं चित्र निर्माण झालं. बघूया एक रिपोर्ट. गोकुळच्या सभेत आखाडा, विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न. गोकुळच्या सभेत राड्याची परंपरा कायम. कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेत झालेला हा जोरदार राडा. गोकुळच्या सभेत जणू आखाडा रंगल्याचं हे चित्र आहे. गोकुळच्या या सभेत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकवीसला महादेवराव महाडिक यांची सत्ता गेल्यानंतर त्यांची सून संचालिका शौमिका महाडिक प्रत्येक सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतात. यंदा तर पोलिसांचा विरोध जुगारत शौमिका महाडिक या स्टेजच्या समोर पोहोचल्या आणि जोरदार आक्षेप नोंदवला.
सभेमध्ये सर्वसाधारण सभासदच प्रश्न विचारण्यासाठी आलेत. त्यांना म्हणावं जाऊन की इथे सभासदांना प्रश्न विचारायला संधी द्या म्हणून. तुमचा पण इथे एक नेता म्हणून काहीतरी रोल आहे. ज्या पद्धतीने केडीसीसी बँकेमध्ये सगळे सभासद प्रश्न विचारू शकतात, मग इथं त्यांचं का चालत नाही हे मला विचारायचं.
पण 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 हा जो गोंधळ घातला, हा जो गोंधळ आहे तो विरोधकांनी घातला आणि तो टीआरपी वाढव वाढवून घेण्यासाठी.
अरे पण त्यांना कुणीतरी जाऊन माझी प्रेस तीन वर्षाची दाखवा आणि त्यांना सांगा की दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी त्या प्रेस घेतात.
तर काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी शौमिका महाडिक यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
एवढंच प्रेम असेल तर बोर्डात बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि दुःख हे गोकुळच्या सभासदांच्या विषयासाठी ते आलेले नाहीत. त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख खरं त्यांना आहे. त्या दुःखापोटी त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे.
कोल्हापुरातील सतेज पाटील आणि महादेवराव महाडिक यांचं राजकीय वैर संपूर्ण maharashtra ला माहीत आहे. त्यात गोकुळ दूध संघावरील अनेक दशकांपासूनची महाडिकांची सत्ता सतेज पाटील आणि हसन मुश्रीफांनी उलथून टाकली. त्यापासून सतेज पाटील आणि महादेवराव महाडिक यांच्यातला संघर्ष अधिकच तीव्र झालाय. प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.